शहर आणि परिसरात गुरुवारी पहाटेपासून पावसाने जोरदार हजेरी लावल्याने पुणेकरांची चांगलीच तारांबळ आणि दाणादाण उडाली. शहराच्या विविध भागात पाणी शिरल्याच्या जवळपास 90 तक्रारी महापालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन कक्षाकडे आल्या. मुसळधार पावसामुळे रस्त्यांवर पाणी साठल्याने वाहतुकीचा वेग मंदावून शहरात वाहतूक कोंडी झाल्याचे दिवसभर पाहायला मिळत होते. शहर आणि परिसरात गुरुवारी पहाटेपासून जोरदार पाऊस पडला. कमी वेळेत जास्त पाऊस पडल्याने सर्वत्र पाणीच पाणी झाले. पावसाळी गटारे आणि महापालिकेने पाणी वाहून जाण्यासाठी तयार केलेल्या ड्रेनेज लाईनमध्ये कचरा अडकल्याने रस्त्यांवर पावसाचे पाणी साचले होते. त्यामुळे महापालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन कक्षाकडे दिवसभरात विविध भागातील रस्त्यांवर पाणी साचल्याच्या 90 तक्रारी आल्या. तक्रारी आल्यानंतर महापालिकेच्या विविध पथकांनी 10 ते 25 मिनिटांमध्ये आवश्यक उपाययोजना केल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले. दरम्यान रस्त्यावर साठलेले पाणी काढून घेण्यासाठी महापालिकेचे कर्मचारी सकाळपासूनच कामाला लागले होते. रस्त्यावर साठलेले पाणी तसेच इतर आवश्यक उपाययोजना करण्यासाठी प्रत्येक क्षेत्रीय कार्यालय स्तरावर पथके नेमण्यात आली आहेत. याबरोबर पथ विभाग, मलनिस्सारण विभागातील कर्मचारी देखील रस्त्यावर उतरून काम करत होते. पाणी साठलेल्या रस्त्यांवरील चेंबरचे झाकण उघडून पाण्याच्या प्रवाहाला वाट मोकळी करून दिली जात होती. अनेक भागात पाण्याचा निचरा कमी वेळेत करण्यास महापालिकेला यश आल्याने वाहतूक कोंडी सुटण्यास मदत झाली, असा दावा महापालिकेकडून केला जात आहे.